जय शेटवार सिनियर हेमॅटोलॉजिस्ट ऍट पन्नास हॉस्पिटल हायटेक सिटी हैदराबाद मधून आज जागतिक कर्करोग आपण आज नांदेडमध्ये पत्रकार पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली रक्ताचे विविध प्रकारचे आजार असो रक्ताचे कर्करोग असतो रक्ताचे प्राणघातक ते आपला व्याख्यान इम्युनिटी घड कॅन्सर लिम्पोमाय या सर्व आजारांवरती आज आजच्या घडीला अत्यंत प्रभावी आणि खूप हायली सक्सेसफुल म्हणजे नव्वद पंचाण्णव टपिकवर असलेले विविध चिकित्सा पद्धती अवेलेबल आहेत बोनधॅरो ट्रान्सप्लांट इम्युनोथेरपी टार्गेटेड थेरपी कन्व्हेन्शनल म्हणजे जी किमोथेरपी या सगळ्या चिकित्सा पद्धतीद्वारा रक्त रक्ताचे विविध आजार किंवा रक्ताचे कर्करोग रोग हे पूर्णपणे होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के आहे ब्लड कॅन्सर इज नॉट द रोड आय विल इज द हा एक ब्लड कॅन्सर सर हायली क्युरेबल ब्लड डिसऑर्डर सर हायली क्युरेबल रक्ताचे आजार पूर्णपणे बरे होतात रक्ताचे कॅन्सर पूर्णपणे बरे होतात बोनारो ट्रान्सप्लांट सक्सेस होण्याची शक्यता नव्वद टक्क्यापेक्षा जास्त असते हा पॉझिटिव्ह मॅसेज आपल्या पत्रकार बंधूद्वारे जनसामान्यापर्यंत म्हणजे मी नांदेड जिल्ह्यात नांदेड येथे धर्मबद्ध धर्मबद्ध रहिवासी आहे आणि माझ्या मराठवाड्याच्या सर्व जनसामान्यापर्यंत पॉझिटिव्ह मॅसेज हा पॉझिटिव्ह धडा आपण सर्वांपर्यंत पोहोचवावा हे आपल्या सर्वांना हा रक्तातला सर्वात घातक कर्करोग आहे नाही नव्वद टक्के एम एल ह्या आजारामध्ये बोनर ट्रान्सप्लांट या चिकित्सा पद्धतीद्वारात क्युअर होण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्के थँक्यू